आजकाल विकतच्या पनीरमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची भेसळ केलेली ऐकायला येतं. भेसळमुक्त मऊ मलाई पनीर घरच्या घरी अगदी सहज तयार करता येतं. नुकतंच तयार केलेलं पनीर अगदी असंच खायलाही मस्त लागतं. आज आपण मऊ लुसलुशीत आणि थोडंसं कडक एकसंध अशा दोन पद्धतीचं पनीर कसं करायचं ते बघणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, Kanchan Bapat रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मलाई पनीर करण्यासाठी 1 लिटर फुल फॅट दूध घेतोय. जर तुम्हाला साधं पनीर करायचं असेल तर एकदा तापवून त्याची साय काढून घेऊनही पनीर करू शकता, पण साय न काढलेल्या दुधाचं पनीर छान सॉफ्ट होतं. आपण दूध मध्यम गॅसवर तापायला ठेवलं आहे. अधूनमधून दूध ढवळत राहिलं की दुधावर साय जमत नाही. साधारण 4-6 मिनिटं दूध तापलं आहे. आता दूध एकदम चांगलं गरम झालं आहे. या अगदी ताज्या लिंबातल्या बिया काढून घेतल्या आहेत. जाळीच्या डावामध्ये लिंबू पिळून घेऊ, म्हणजे एखादी बी राहिली असेल तर ती वरच राहील. आधी फक्त अर्ध्या लिंबाचा रस घालून ढवळत राहू. जर अर्ध्या लिंबानी दूध फाटलं नाही तर मात्र अजून थोडं लिंबू वापरायला लागेल. हे पहा, थोडं थोडं दूध फाटल्यासारखं वाटतंय, पण अजून चोथा पाणी पूर्ण वेगळं होत नाहीये. आपण अजून थोडा लिंबू रस घालू. 1 लिटर दुधासाठी आपण एक चांगलं मोठं लिंबू वापरलंय. लिंबाऐवजी तुम्ही पाहिजे तर व्हिनेगरही वापरू शकता. परत दूध ढवळत राहू. दुधाला उकळी आली आहे आणि हे पहा, चोथा पाणी असं वेगळंही झालेलं दिसतंय. म्हशीच्या ताज्या दुधाचं पनीर असं पांढरं शुभ्र दिसतं. गॅस बंद करून मिश्रण एखादा मिनिट ढवळत राहू. मिश्रण थोडं गार होण्यासाठी झाकून ठेवू. जर चोथा पाणी दिसायला लागल्यावरही ते खूप वेळ गॅसवर ठेवलं तर पनीर चिवट होतं, त्यामुळे आपण लगेच गॅस बंद केला आहे. एका मोठ्या वाडग्यावर बसणारी स्टीलची रोळी ठेवू. त्यावर चीजक्लॉथ घालून दुधाचं मिश्रण ओतू. अशा चीजक्लॉथऐवजी तुम्ही कोणतंही पातळ कॉटनचं कापड वापरू शकता. पनीरला असा साधारण चौकोनीसर आकार देऊन घेऊ. पनीर करण्यासाठी आजकाल जाळीचे चौकोनी डबे मिळतात, त्यातही पनीर छान सेट करता येतो. आता यावर चीजक्लॉथ फोल्ड करून घालू. वरूनही पनीरचा आकार थोडा नीटनेटका करून घेऊ. आपल्याला पनीर किती मऊसर हवंय त्याप्रमाणे वर वजन ठेवू. जेवढं जास्त वजन जेवढ्या जास्त वेळासाठी ठेवाल तेवढं पनीर जास्त घट्ट आणि कोरडं होईल. मला हे पनीर मऊसर व्हायला पाहिजे, त्यामुळे मी यावर 500 ग्रॅम वजन 2-3 तास ठेवणार आहे.
आपण पनीरवर वजन ठेवलं होतं, त्याला 2-3 तास झालेत. आपण कापडातून पनीर बाहेर काढू. हे पहा, पनीरचा कसा सॉफ्ट ब्लॉक तयार झाला आहे. आधी याच्या कडा कापून घेऊन नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. हे असं ताजं पनीर नुसतं खडेमीठ भुरभुरून खायला खूपच मस्त लागतं. पनीर भुर्जी किंवा मिठाई किंवा नुसत्या परतून करण्याच्या भाजीसाठी असं मऊ पनीर करा. 1 लिटर दुधाचं साधारण 300-350 ग्रॅम पनीर तयार होतं. हेच पनीर जर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तर ते आता आहे त्यापेक्षा थोडं अजून घट्ट होतं. पण जर तुम्हाला एकदम एकसंध घट्ट आणि सुबक पनीर पाहिजे असेल तर पनीर मळून घेऊन जास्त वेळ जास्त वजनाखाली ठेवा आणि ते फ्रीजमध्येही जास्त वेळ ठेवा. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने शुद्ध पनीर करणं किती सोपं आहे ना? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!